नमस्कार, अनुज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ताकाचे दोन प्रकार.
हे एक वाटी दही आहे. या एका वाटी दहीचे 2 ग्लास ताक तयार होते. चला तर आता आपण याचं अगोदर दही चांगलं घुसळून घेऊया. हे मी या भांड्यात टाकून घेते. या रईनं चांगलं असं मिक्स करून घेते. याच्यामध्ये माठातलं थंड पाणी टाकून घेते. परत मिक्स करून घेते. हे अशा प्रकारे आपलं ताक तयार झालेलं आहे. हे जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. आणि हे म्हशीचं दही होतं. म्हशीच्या दह्याचंच ताक चांगलं होते. या ताकाचे आता मी तुम्हाला दोन प्रकार बनवून दाखवते. एक छोटी वाटी घेतलेली आहे, तिच्यामध्ये अर्धा चम्मच भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालते आणि चवीपुरतं मीठ घालते आणि चांगलं असं मिक्स करून घेते. भाजलेल्या जिऱ्यामुळे आपल्या ताकाला छान अशी चव येते. हा आता मी एक ग्लास घेतलेला आहे. या ग्लासामध्ये आपण बनवून घेतलेलं ताक घालायचं. अर्धा ग्लास ताक घालायचं आणि हे जिरं आणि मीठ बनवून घेतलेलं आहे हे घालायचं. छान असं मिक्स करून घ्यायचं. परत हिच्यात ताक घालून घ्यायचं. हे आपलं जिरा ताक तयार झालेलं आहे. याच्यावर पुदिन्याचं एक पान घालून आपण गार्निश करून घेऊ. आता आपण दुसरा ताकाचा प्रकार बनवूया. सर्वप्रथम ग्लासामध्ये ताक घालून घेऊ. अर्धा ग्लास ताक घातलेला आहे. त्याच्यामध्ये 1 चम्मच पिठी साखर घालायची. हे गोड ताक आहे. आणि 1 चिमूटभर काळं मीठ घालायचं. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं.
हे काळं मीठ घातल्याने या ताकाला खूप चांगली चव येते आणि ताक प्यायल्याने आपली पचनक्रिया पण खूप चांगली होते. अशा प्रकारे हे आपलं गोड ताक तयार झालेलं आहे. अगदी 5-10 मिनिटात तयार होणारे रेसिपी आहे ही. हिच्यावर आपण परत थोडासा पुदिना टाकून गार्निश करून घेऊ.
आजची रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.